मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्वकालात सुद्धा महाराष्ट्राचे दोन नैसर्गिक विभाग होते. एक म्हणजे दो देश आणि दुसरा कोकण. या दोन विभागांना जोडणारे अनेक घाटमार्ग होते. नाणेघाट, थळघाट, बोरघाट, पारघाट, आंबाघाट, फोंडाघाट, आंबोली घाट असे घाटमार्ग त्यावेळेला प्रसिद्ध होते. या मार्गावरती अनेक चौक्या बसवल्या होत्या. तिथे जकात वसूल केली जात असे. घाटावरच्या अधिकाऱ्याला घाटपांडे असे म्हणत असत. तो तिथे प्रमुख असे. माणसांना प्रवासासाठी त्या काळी बैल, घोडा, पालखी, गाडी इत्यादी वाहने होती. पालखी हे श्रीमंताचे वाहन होते. बैल आणि घोडा यांचा वापर सामान्य माणसं करीत असत. याशिवाय बोटी अथवा नावांचा वापरही त्यावेळेला खाडी अथवा नदी पार करण्यासाठी केला जात असे. सरकारी पत्रे वाटण्यासाठी काही माणसं नेमली जात असे. त्यांना हरकारे म्हणत असत. एका गावाहून दुसऱ्या गावी खाजगी पत्र नेण्याचे काम ते करीत असत. घोडेस्वार, साण्णीस्वार यांचाही या कामासाठी वापर केला जात असे. अत्यंत महत्त्वाची पत्रे खास दूतामार्फत अथवा साण्णीस्वारासोबत पाठवली जात असत. यावर होणारा खर्च ज्याला पत्र द्यायचे आहे त्याच्याकडून वसूल केला जात असत. त्याला मसाला असे म्हणत असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.